रेग्युलर मीटिंग असतं ना, रेग्युलर व्हिजिट, त्यासाठी जातोय आता. हा,
येवल्यातले नागरिक प्रेमापोटी असं म्हणतात की भुजबळ साहेबांनी येवला सोडून नाशिक लोकसभा लढू नये, आम्हाला पोरकं करू नये.
बर ठीक आहे, पुढे. <laughs> हा आहे, इथेच आहे म्हणा. कुठे गेलो तरी येवल्या आणि मी, आमचं प्रेम एकमेकाचं कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे असलो तरी.
दिल्लीतून प्रयत्न करणार येवल्या येवल्यासाठी दिल्लीतून प्रयत्न करणार.
हा, हे बघा, अरे तिकीट तर मिळू दे मग दिल्ली. काय आता सध्या गल्लीतच आहे आपण, त्या गल्लीच्या गोष्टी बोलू आपण.
साहेब, मोदींचा एक दौरा पंचवीस कोटीचा होतो, जनतेचे पैसे देऊन भाजपा प्रचार करते.
मला काही कल्पना नाही आता. ठीक आहे, हे बा आता निवडणुका आलेल्या आहेत, कोण काय कोण काय आरोप करेल त्याला काहीही सांगता येत नाही. बाकी राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, असे महत्त्वाच्या व्यक्ती असतात, काय त्यांच्या जाण्या येण्याचा, विमानाचा वगैरे हा खर्च जो इतरांपेक्षा जास्त असतो, त्यांचं प्रोटेक्शन वगैरे, आता त्याच्यावर पण तुम्ही टीका करायला लागला तर कसं होईल?
साहेब, काल वंचितने त्यांची उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ज्या जागांवर काँग्रेस किंवा ठाकरे गटाचा दावा होता तिथे देखील त्यांनी काही ठिकाणी उमेदवारी दिले.
आता ते लोकशाही आहे का, कोणी कुठे उभा राहू शकतो, पक्ष सुद्धा उभा राहू शकतो, मला त्याची काही कल्पना नाही,
साहेब, अं, अंजली दमानिया यांनी तुमचं नाव घेतलं, जरांगे तुमचं नाव घेतलं, म्हणजे भुजबळांचं नाव घेतल्याशिवाय समोरचे म्हणजे मोठे होत नाही असं म्हणतात.
मला काही कल्पना नाही आहे. तो, तो प्रश्न त्यांच्यासाठी आहे ना, माझ्यासाठी नाही. धन्यवाद.
Why, why?